28 जानेवारीची ती सकाळ उभा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. राजकारण आणि समाजकारणातील एक मोठा स्तंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी आली आणि संपूर्ण राज्य सुन्न झालं. बारामतीच्या मातीवर लँड होण्यासाठी आलेलं हे विमान अवघ्या काही सेकंदात त्यांचा काळ बनून गेलं. पण त्या सकाळी नेमकं असं काय घडलं होतं? विमान धावपट्टी सोडून माळरानावर का कोसळलं आणि यासोबत शेवटच्या क्षणी असं काय घडलं की जेणेकरून हा अपघात घडला, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मुंबईत मंत्रिमंडळाची बैठक उरकून अजितदादा हे बुधवारी बारामतीमधील सभांसाठी निघाले होते. सकाळी 8:10 VCR कंपनीचं त्यांचं लिअर जेट 45 या विमानानं ते मुंबईतून उड्डाण केलं आणि सर्व काही नियोजित करून सकाळी 8:50 हे विमान बारामतीत उतरणं अपेक्षित होतं. मात्र 8:48 जेव्हा विमान लँडिंगच्या अगदी जवळ होतं, अगदी अचानक त्याच वेळी काहीतरी बदललं आणि पायलटने विमान धावपट्टीत उतरवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. धावपट्टीचा स्पर्श करण्याच्या काही सेकंदात विमानानं आपली दिशा बदलली आणि ते सरळ शेजारच्या माळरानावर जाऊन कोसळलं. हा अपघात इतका भीषण होता की क्षणार्धात विमानानं पेट घेतला. आजूबाजूच्या नागरिकांनी जेव्हा हा आवाज ऐकला तेव्हा ते धावत सुटले. प्रत्यक्षदर्शी सांगतात की विमानाने जमिनीला स्पर्श करताच मोठा स्फोट झाला. एका पाठोपाठ एक असे 4 ते 5 स्फोट झाले आणि आगीच्या जाळांनी संपूर्ण विमान वेढून गेलं. तिथे पोहोचलेल्या काही लोकांनी मदतीचा प्रयत्न केला, पण आगीची तीव्रता इतकी भीषण होती की कोणालाही जवळ जाता आलं नाही. विमानातील सामानाची मात्र राख झाली होती आणि रक्ताचे डाग व भीषणतेची साक्ष या सगळ्या गोष्टी भयानक होत्या. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या फाईल्स दादा विमानात तपासत होते त्या सुद्धा इथं अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडत होत्या. ज्या विमानात हा अपघात झाला ते लिअर जेट 45 हे अतिशय वेगवान आणि सुरक्षित मानलं जाणारं विमान होतं. ताशी 860 किलोमीटर वेगाने उडणारं हे विमान विमानांमधील सर्वात सुरक्षित विमान म्हणून देखील ओळखलं जातं. हे विमान 51,000 फुटीच्या उंचीवरून उडू शकतं आणि छोट्यातल्या छोट्या धावपट्टीवरही सहज उतरू शकतं. मग इतक्या प्रगत विमानात बिघाड तरी झाला कुठे? प्राथमिक माहितीनुसार लँडिंगच्या शेवटच्या 10 मिनिटात काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असावा. पायलटने नियंत्रण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण इंजिनमध्ये निर्माण झालेली समस्या किंवा अचानक झालेले हवामान बदल यामुळे नियंत्रण सुटलं असावं अशी देखील दाट शक्यता आता वर्तवली जाते. आता या अपघाताचा तपास करण्यासाठी मोठमोठ्या यंत्रणा देखील तिथं दाखल झाल्या आहेत. विमानाचा ब्लॅक बॉक्स उघडल्यावरच कळेल की नेमकं सत्य काय होतं आणि सत्य यानंतरच बाहेर येऊ शकतं. या अपघातात अजित पवार यांच्यासह सुरक्षा रक्षक आणि यासोबत 2 पायलट अशा 5 जणांचा अंत झालाय. ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रामध्ये पसरली आणि संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली. कार्यकर्त्यांचे अश्रू थांबत नव्हते. समर्थकांनी दवाखान्याबाहेर प्रचंड गर्दी केली होती. बारामती आणि बीडमध्ये लोकांनी स्वयंपूर्तीनं बंद पाळून आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहिली. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीच्या पर्वाचा हा अंत होईल असं कोणालाही कधीही वाटलं नव्हतं. अजितदादांना आमच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.